मध्य प्रदेशचे आठ वेळा आमदार पाच वेळा मंत्री असलेले सध्याचे मध्य प्रदेशचे उपमुख्यमंत्री जी देवडा यांचा माहितीचा उमेदवार सुधीर गाडगे यांच्या प्रचारार्थ आला यावेळी त्यांनी भारतीय जनता पक्षाचे सांगली जिल्हा उपाध्यक्ष सूरज मामा पवार जिल्हा कार्यकारिणी सरचिटणीस गीतादाई पवार यांच्या घरी सदिच्छा भेट दिली व झोपडपट्टीधारकांसाठी केलेल्या कामासाठी भरभरून कौतुक का केलं मध्य प्रदेश उपमुख्यमंत्री जी देवडा यांनी झोपडपट्टीवासियांची भेट घेत त्यांचे मनोबल वाढवले तर झोपडपट्ट्यांचे लवकर काम करून देतो असं आश्वासन दिलं यावेळी माजी नगरसेवक जगन्नाथ ठोकळे अनारकली कुर्णी मनोज गाडे प्रवीण रणखांबे अविनाश कांबळे अनिल जाधव विशाल जाधव करण जाधव नितीन ठोकळे तसेच अनेक कुंचकोर्वे माकडवाले समाज व स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते